सध्या महाराष्ट्रात आंबा सीझन जोरात सुरू आहे. भारतीय समाजामध्ये आंब्याची फार लोकप्रियता असून सर्व थरातील लोक आपल्या आवडीनुसार तसेच खिशाला परवडेल अशा आंब्याची खरेदी करतात. कोकणातील हापूस आंब्याला सर्वांची पसंती असते, परंतु बाजारामध्ये काही फसवणुकीचे प्रकारही होत असल्याचे आढळते. यामध्ये मुख्यत्वे दोन प्रकारची फसवेगिरी आढळते. पहिला म्हणजे कोवळ्या आंब्याला कॅल्शियम कार्बोनेटची मात्रा लावून पिकविणे आणि दुसरी म्हणजे कोकणातील हापूसच्या नावाखाली कर्नाटकातील हापूसची विक्री करणे या बाबी आहेत. फळे पूर्ण परिपक्व होण्यापूर्वी बाजारातील चांगला दराचा फायदा घेण्यासाठी अपरिपक्व यासाठी कॅल्शियम कार्बोनेटची मात्रा देतात. यासाठी कॅल्शियम कार्बोनेट पावडर च्या पुड्या आंब्याच्या पेटीत ठेवतात. हवेतील आर्द्रतेने कॅल्शियम पावडरमधून ॲसेटिलन गॅस निर्माण होतो. या ॲसिटिलीन गॅसमुळे आंबा किंवा केळी सारख्या अपरिपक्व फळामध्ये सुद्धा पिकण्याची क्रिया सुरू होते आणि आंब्याच्या फळाचा हिरवा रंग जाऊन चांगला पिवळसर आकर्षक रंग येतो. त्यामुळे फळे आतून पिकलेली नसून सुद्धा फळांच्या बाहेरील आकर्षण रंगाने गिरायकाची फसवणूक होते. अशा फळांची चव नैसर्गिकपणे पिकलेल्या आंब्याच्या तुलनेत फारच अपुरी असते आणि ग्राहक फसतात. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ LIVE, Muktainagar.